नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. पॅनोरमा स्टुडिओज आणि नॅव्हियन स्टुडिओच्या वतीने तसेच घरत गणपती या सिनेमाच्या संपूर्ण टीमच्या वतीने मी आज इथे उपस्थित असलेल्या सगळ्या पत्रकार मित्रमंडळींचं मनपूर्वक स्वागत करते. खरं तर या सिनेमावर बाप्पांचा वरदहस्त आहे असं म्हणायला अजिबातच हरकत नाहीये आणि तो अगदी सुरुवातीपासून आहे.
ए हा माणूस मध्ये आहे ना. ए मुला, कॅमेरा आहे तिथे.
कारण मी आत्ता म्हणायचं म्हणून नाही म्हणत आहे, गेले अनेक दिवस ज्या दिवशी सव्वीस जुलै ही तारीख ठरली की आता हा सिनेमा रिलीज करायचा आहे या तारखेला, त्यानंतर प्रमोशनची जी वाटचाल सुरू झाली आणि त्या वाटचालीमध्ये मला वाटतं खूप छान प्रतिसाद या सिनेमाला मिळालेला आहे या सगळ्या पत्रकार मित्रमंडळींचा.
ते महाजन बघ, महाजन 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 बसा,
आज मला आवर्जून हे सांगावंसं वाटतंय की आजच्या घरत गणपती या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्याला फक्त पुण्यातील नाही तर सातारा, कोल्हापूर, अहमदनगर, औरंगाबाद, नाशिक अशा सगळ्या शहरातून पत्रकार मंडळी इथे उपस्थित आहेत.
महाजन खाली बसा.
त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या या सिनेमाच्या वतीने, सिनेमाच्या टीमच्या वतीने.
एकदा महाजन दाखव गं.
खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाप्पा आहेत, बाप्पा घरी आलेत असं सांगितलं की आपण जेव्हा इन्व्हाइट करतो पाहुण्यांना किंवा नातेवाईकांना, मित्रमंडळींना, तेव्हा ते आवर्जून येतात. अगदी तसाच प्रतिसाद आपण सगळ्यांनी या सिनेमाला दिलाय, त्यासाठी खरंच मनापासून thank you so much.
ही बाई एक मध्ये.
आणि आता आम्ही त्या टप्प्यावर येऊन पोहोचलो आहोत. धाकधूक वाढलेली आहे. सव्वीस जुलैला हा सिनेमा रिलीज होतोय.
ओ मॅडम खाली बसा की.
नवज्योत नरेंद्र बांदिवडेकर यांनी रिली दिग्दर्शित केलेला हा सिनेमा, निर्मित केलेला हा सिनेमा सव्वीस जुलैला आपण पाहणार आहोत आणि आज त्याचा ट्रेलर आपण इथे सगळ्यांच्या साक्षीने लॉन्च करणार आहोत. पण मला वाटतं तिकडे वळण्याआधीच हे सगळं जे कुटुंब जमून आलेलं आहे, या सिनेमाला सगळ्यांचा जसा प्रतिसाद मिळतोय, ते एक छोटंसं कुटुंब आधी तयार झालं होतं, ते म्हणजे निर्मात्यांचं. त्यांनी जेव्हा ही धुरा उचलली तेव्हा जाऊन हा एक छानसा गोड असा सिनेमा तयार झालेला आहे. त्या सगळ्यांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पॅनोरमा स्टुडिओज, कुमार मंगत पाठक, अभिषेक पाठक, रवींद्र आवटी तसेच मुरलीधर चटवानी आणि नॅव्हियन्सचे नम्रता बांदिवडेकर, नवज्योत बांदिवडेकर आणि गौरी कालेलकर चौधरी तसेच सहनिर्माता संदीप काळे, हे सगळं एक छोटंसं निर्मात्यांचं कुटुंब एकत्र आलं आणि त्यांनी घरत कुटुंब उभारलं आणि ते सगळ्यांच्या भेटीला येणार आहे सव्वीस जुलैला. पण ट्रेलरकडे वळण्याआधी मला वाटतं या सिनेमाचा रिलीज झालेला टीजर आणि या सिनेमातली तीनही गाणी सॉलिड ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि खास करून या गाण्यांची मेजवानी या सिनेमात तर आहेच, पण मला वाटतं आपल्या सगळ्यांना उत्सुकता आहे ती ट्रेलरची. तिकडेही जाऊया, अजून थोडासा अवकाश. तत्पूर्वी हा सिनेमा ज्यांच्यामुळे तयार झाला म्हणजेच या सिनेमाचे सर्वे सर्वा म्हणजेच पॅनोरमा स्टुडिओजचे मुरलीधर चटवानी यांना मी इथे येण्याची विनंती करते आणि त्यांच्यासोबतच नॅव्हियन्सच्या वतीने गौरी फायनली फिलिंग ग्रेट, कारण की आम्ही या क्षणासाठी इथे थांबलेलो होतो बऱ्याच वेळापासून. टीमसाठी, सिनेमासाठी, सिनेमातील कलाकारांसाठी ही किती इमोशनल मोमेंट आहे हे मी समजू शकते आणि तुम्ही ते मिळवलंय, कारण या ट्रेलरमधून आत्तापर्यंत आम्हाला पडलेले काही काही प्रश्न होते गाण्यातून, टीजरमधून की अजून काय आहे, अजून काय आहे. तर खरंच या पिटाऱ्यात बऱ्याच गोष्टी आहेत, त्या मला वाटतं फार डिटेलमध्ये आपल्याला सव्वीस जुलैलाच पाहायला मिळणार आहेत. पण आत्ता ज्यांना आपण स्क्रीनवर पाहिलं आहे आणि पाहणार आहोत, या सिनेमातून आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणारी एक फ्रेश जोडी, एक फ्रेश काय म्हणता येईल सुपरस्टार असं मी म्हणू शकते, कारण की मराठीमध्ये असा एक हिरो हिरो हवा असतो, तो मला कायम भूषण प्रधान दिसत असतो. आणि या सिनेमातून भूषण प्रधान आणि निकिता दत्ता ही कमाल फ्रेश टवटवीत अशी जोडी आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे. त्या दोघांनाही मी आता स्टेजवर येण्याची विनंती करते. जोरदार टाळ्यांनी या गौरीचं आणि भूषणचं इथे स्वागत करूयात. या सिनेमातलं नवसाची ही गौरी ही खरंच कमाल दिसते. गौराईचं रूप घेऊन आपल्याला सिनेमात ही अभिनेत्री पाहायला मिळणार आहे आणि मराठी फिल्ममध्ये मला वाटतं हे पदार्पण आहे. सो आमच्यासाठी पण ही चांगली गोष्ट आहे. खरंच मनापासून तुझं खूप स्वागत या मराठी सिनेसृष्टीत. आणि भूषण, जसं या सिनेमात तू हिची वाट पाहत होतास, तसंच मला एक विचारायचं आहे की आता एक आपण आता ट्रेलर पाहिल्यामुळे बऱ्याच गोष्टी मला उलगडलेल्या आहेत, त्यामुळे आपण त्यातले प्रश्न विचारूयात, कारण इतका वेळ काहीच कळत नव्हतं. सो या सिनेमात जसं तू निकिता तुला म्हणते की छोडो आणि तू म्हणतोस नाही मराठी माणूस सोडणार नाही, मला एक प्रश्न पडला, या सेटवर ही हिंदी बोलायचं सोडून मराठी हिला तुम्ही सगळे शिकवत होतात हे मला कळलंय, पण चुकून तू हिंदी बोललास असं काही झालंय का की नाही हिच्यासोबत बोलून बोलून आपण हिंदीच बोलायला लागलो आणि हिचं मराठी नाही आपण हे करू शकलो असं काही?
नाही होतं. मी नक्कीच म्हणेन की माझं हिंदी सुधारलं, तिचं मराठी सुधारतं आणि त्याचबरोबर माझं हिंदी सुधारलं. थोडं एक दिल्ली ॲक्सेंट किंवा हिंदी कसा व्यवस्थित बोलायला लागलाय किंवा ॲक्सेंट कसा ह्याचा चांगला वाटतोय, त्याचं क्रेडिटही निकिताला देईन. शिकवलं नाही तिने, पण तिचं ऐकून काही उच्चार, बोलण्याची स्टाईल हे नक्कीच आत्मसात केलं.
सेम. निकिता, मराठी कुठवर आलेलं आहे?
हाँ, थोड़ा हिंदी.
<laughs> ठीक है, मराठी कहाँ तक आया है, कितना सीखे, कौन कौन से वर्ड्स है जो आपने मराठी के अभी तक लर्न किए है, वो जरा बताइए, हो जाए.
बोलू? <laughs> मी मराठी शिकते थोडा थोडा
हम्म.
थोडं.
हाँ, थोडा वेळ लागले. अ,
तेरी ये ये फिल्म में कौन सा एक डायलॉग है, कौन सा एक वर्ड है जो आपने मराठी में कहा है, बोला है, या फिर उसके लिए रीटेक हुए हैं, सीखा है?
इसमें अ, जैसा आपने देखा, थोड़ी थोड़ी कोशिश की है मैंने बोलने की, लेकिन अ, बहुत बार ऐसे होता था सेट पे लोगों को सुन सुन के मैं शब्द बोलने की कोशिश करती थी और अभी क्या है, मैं एक एक शब्द में बात कर लेती हूँ. जैसे अगर कोई कहीं से आ रहा है, मैं ये नहीं बोलूँगी कहाँ से आ रहे हो, मैं सीधा बोलूँगी कुठे कुठे. अगर अ, जल्दी होगा मैं बोलूँगी पटकन पटकन. मतलब अ, एक सेंटेंस को एक वर्ड में बोलने की थोड़ी सी आदत डाल ली है मैंने.
कोई बात नहीं.
Shortcut basically.
एक सेटवर तिचा एक आवडता शब्द होता जे ती प्रत्येक वेळेला सीनच्या नंतर म्हणायची. आठवतंय का तुला ते? ते शुभांगी ताईंकडून तू ऐकलं होतंस आणि नंतर.
हाँ, तो अ, हमारी जो शुभांगी मैम है उनकी आदत है जब सेट पे बहुत टाइम लग रहा होता है तो जल्दी चीज़ें करानी होती है तो वो ऐसे खड़े खड़े बोलती है चला चला चला. तो उसकी एक आदत लग गई है मुझे. अभी मैं हर सेट पे ये बोलना शुरू हो गई हूँ, सिर्फ यहीं पे नहीं, कहीं और भी शूटिंग कर रही होती हूँ तो मेरे मन में चल रहा होता है चला चला. <laughs>
वेल, क्या बात है. पण मला वाटतं अ, नक्कीच अ, निकिताला खूप छान मराठी येईल आणि अ, हिंदी तर तुला आलेलंच, ॲक्सेंट्स म्हणजे आपल्याला येतच, पण आपण ॲक्सेंट्स वेगवेगळे शिकतो या लोक अ, यांच्याकडून.
Thank you.
वेल निकिता, खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
समजती तो है ना बहुत अच्छी तरह?
हाँ जी, बहुत अभी बहुत अच्छे से नहीं, सब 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 हो गया.
मोदक मोमोज हो गया, कंफ्यूजन क्लिअर हो गया.
बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं. अभी आप लाइए मोदक मेरे सामने, सब
वा.
नाही, तिला या चित्रपटाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने मोदक कशाला म्हणतात ते कळलं.
खत्म हो जाएगा.
कारण आतापर्यंत ती म्हणाली मोदक म्हणजे आपले ते स्वीट होम मधून मिळतात ते किंवा तळलेले मोदक हे माहिती होते. हे उकडीचे मोदक हा प्रकार तिला पहिल्यांदा.
या पहली बार मुझे पता चला रियल मोदक क्या होते हैं इस फिल्म के जरिए. मैंने वो देखे और अ, मुझे हमेशा लगता था मोदक वो येलो कलर के जो छोटे वाले स्वीट्स होते हैं अनहेल्दी. पहली बार पता चला मोदक हेल्दी भी हो सकते हैं. अ, तो उसके बाद से मुझे मोदक से एक्चुअल में प्यार हो गया.
ओके, हा मला वाटतं हे प्रेम असंच आपण अ, शाबूत ठेवूयात आणि कायम मोदक खात राहतो आणि या सिनेमाच्या निमित्ताने नेहमी तोंड गोड करण्याची वेळ येवो हीच मी शुभेच्छा देते या संपूर्ण टीमला. आणि आता इथे इन्व्हाइट करते ती जोडी जी पंचवीस वर्षांनंतर आपल्याला भेटीला येणार आहे घरत गणपती या सिनेमाच्या माध्यमातून. अजिंक्य देव आणि अश्विनी भावे मॅम यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ही सगळी एक्साइटमेंट आहे अ, या सगळ्या कलाकारांना भेटण्यासाठी. थोडेसे आपण इकडे थांबूयात म्हणजे सगळ्यांना दिसेल. अश्विनी मॅम आणि अजिंक्य सर, मला एक आता वेगळी गोष्ट अशी विचारायची आहे. खूप सुंदर ट्रेलर झालेला आहे, शंभर टक्के सिनेमा अप्रतिम असणार आहे यात काही शंकाच नाही आहे. कुठल्या दोन गोष्टी तुम्ही दोघं या सेटवरच्या मिस करणार आहात?
एक दुसऱ्याला. नाही, ब- ब- खूप खूपशा गोष्टी आहेत ज्या मिस करण्यासारख्या या सेटवर झाल्या. बरेचसे चांगले मित्र भेटले, मैत्रिणी भेटल्या, जुन्या मैत्रिणी पुन्हा भेटल्या. So it's been a wonderful journey through Gharat गणपतीचं शूट. आणि अ, अ, एकूणच अ, ज्या पद्धतीने अ, नवज्योतनी हा चित्रपट अ, मांडला आहे, त्याचा हा ट्रेलर सुद्धा आम्ही सुद्धा पहिल्यांदाच पाहिला. मी पाहिला नव्हता आधी सुद्धा, आम्ही कोणीच
नाही, आम्ही कोणीच नाही पाहिलं.
सगळ्यांनीच सगळ्यांनीच.
पाहिलं नव्हतं, सगळ्यांनीच पाहिलं आणि खरंच ग्रिपिंग आहे, एक फॅमिली स्टोरी आहे. बऱ्याच वर्षानंतर एक मला वाटतं सगळ्या कुटुंबाला घेऊन जाणारा चित्रपट आहे.
बरोबर वेळेवर लागतोय, तेव्हा माझी खात्री आहे की याला ऑडियन्सकडनं पण चांगला प्रतिसाद मिळेल.
नक्कीच. अश्विनी मॅम, तुम्ही काय मिस करणार आहात?
अ, मला असं वाटतं की कलाकारांबरोबरचं जे बँटर असतं इन बिटवीन the shots म्हणा किंवा एक जी फ्रेन्झी असते की आता हा शॉट झालाच पाहिजे आणि मुसळधार पाऊस कोसळतोय, त्या सगळ्या डिफिकल्टीजमधनं जातो, त्याला एक काहीतरी गंमत असते जी मी परत जाते ना यू एसला ती थोडीशी मिस करते. तर हेच मी अ, केलंच तर मिस करेन, पण माझी मिस काहीच मिस करण्याची सवय नाही आहे. म्हणजे मी असं मनाला अलावच नाही करत की I am missing out on something. I I rejoice किंवा आय काय म्हणायचं, अ, मी अ, त्याची आठवण करते आणि तितक्या पॉझिटिव्हिटीने आठवण करते की अरे किती मजा केली होती आपण.
तीच गोष्ट तुम्ही भरभरून परत एकदा जगता. वेल, याचबरोबर तुम्हाला देखील खरंच खूप शुभेच्छा. खरं पाहायला गेलं तर आमच्यासाठी ही पर्वणी आहे की तुम्हाला दोघांना परत एकदा स्क्रीनवर एकत्र पाहणं. तर सव्वीस जुलैची आम्ही आतुरतेने वाट पाहतोय, पण आत्ताच ट्रेलरमध्ये पाहिल्याप्रमाणे इथे भरपूर मोठं कुटुंब आहे आणि आता त्या कुटुंबाला मी इथे इन्व्हाइट करणार आहे, कारण की आत्ता मला वाटतं टीजरमध्ये नाही पण ट्रेलरमध्ये हेवे दावे काही गोष्टी, काही घडामोडी आम्हाला दिसलेल्या आहेतच. सो मी इन्व्हाइट करते स्टेजवर Sanjay Mone sir, Shubhangi Gokhale ma'am, Shubhangi Latkar ma'am, Sushma Deshpande ma'am, Rajsi Bhave. या सिनेमाचं कुटुंब खूप मोठं आहे. आता आपण ट्रेलरमध्ये पाहिलंच आहे, या सिनेमात सजावट सुरू आहे, गौराईची वाट बघणं सुरू आहे. संजय सर, आपल्यापासून सुरुवात करते. यात काहीतरी कॉन्फ्लिक्ट आम्हाला दिसतंय, तर ते काय पाहायला मिळणार आहे?
कॉन्फ्लिक्ट म्हणजे एक घर आहे, पंधरा माणसं एकत्र राहतात आणि वर्षातनं एकदा एकत्र येतात. खरं तर महाराष्ट्रामध्ये पंधरा सण आहेत. प्रत्येक महिन्याला एक सण असतो. त्यानंतर एक मे, सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट असे पंधरा सण महाराष्ट्रात आहेत. भारतभर तसेच असतील. प्रत्येक सणाला पूर्वी सगळं कुटुंब एकत्र यायचं, हल्ली येत नाही. आणि मग कधीतरी आल्यानंतर थोडेसे वाद होतात ना, त्यांना भांडणं असं वाटतं. पूर्वी ही अशी एक नुसती बोलाचाली असायची, तोंडातोंडी असायची, मिटून जायची. आता खूप कमी लोक एकत्र येतात, त्यामुळे त्यांच्यातला छोटा वाद हा भांडण विकोपाला गेल्यासारखं वाटतं. या चित्रपटामध्ये नेमकं तेच दाखवलंय की सगळेजण एकत्र आले तर किती एका मोठ्या सुखमी सुखी कुटुंबाचं चित्र तुम्हाला पाहायला मिळेल आणि जे लोकांना आज बघायला मिळत नाही त्यांचं स्वप्नरंजन होईल असं मला वाटतं. आणि अत्यंत सकारात्मक अशी विचारधारा लोकांच्या मनामध्ये सुरू होण्याचा, झुळझुळ व्हायला लागण्याचा हा सुरुवात या चित्रपटातनं होईल असं मला वाटतं.
क्या बात आहे. मला वाटतं ही आत्ता ट्रेलर पाहून आम्हालाही ही खात्री वाटते, कारण ट्रेलरमध्ये जरी हे कॉन्फ्लिक्ट दिसत असलं तर कुठेतरी ते परत सोडवण्याचा, तो प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न या सिनेमातील कलाकारांकडून होतोय. ही कथा नक्कीच सगळ्यांना आवडणार आहे. शुभांगी मॅम, टीजरमध्ये पण आणि मी आता ट्रेलरमध्ये पण आपण सजावट करत आहात किंवा काही ना काही तयारी चालू आहे. तुमच्यासाठी हा अनुभव महत्त्वाचा होता, कारण कोकणातला गणेशोत्सव या सिनेमाच्या निमित्ताने आपण पहिल्यांदाच अनुभवला, तर ते आम्हाला प्लीज सांगाल.
सॉरी. नाही, खूप मजा आली. मी यासाठी आमच्या फिल्मचे निर्माते आणि दिग्दर्शक नवज्योत याचे आभार मानते की अ, अ, माझं काही कोकणात घर नाही आहे, त्यामुळे आमच्याकडे गणपती नसतो, पण तो संपूर्ण अनुभव आणि प्लस मी माहेरवाशीण आहे, तर ते माहेरी घेतलं गेल्यासारखं मला वाटलं आणि खूप मजा आली.
हा,
कोकणाचं सगळं सगळेच अ, व्यक्ती आणि निसर्ग याचा अनुभव आम्ही घेतला शूटिंग करताना.
आणि हे चला चला कोणत्या शुभांगी मॅम म्हणायच्या?
या या.
<laughs> दोन शुभांगी मॅम आहेत या सिनेमामध्ये. सो शुभांगी लाटकर मॅम, अशी गडबड आणि गोंधळ या सिनेमात कायमच आपल्याला एवढे कलाकार म्हटल्यानंतर तर तो मला वाटतं ती एक मजा पण असणार आहे.
खूपच खूप धमाल आली आम्हाला. अ, संजय मोनेंनी सांगितलं त्याप्रमाणे खरंच आपल्या वास्तविक जीवनात सुद्धा लोक अशी एकत्र येतात, पण अ, ती भांडणं मिटायच्या आधीच ती डिस्पर्स होतात. <laughs> पण हा सिनेमा असल्या कारणाने इथे सगळं रिझॉल्व्ह झालेलं आहे. तर अशा काही काही पण फारच अ, अ, छोट्या छोट्या गोष्टी अ, नवज्योतने इतक्या अ, सुंदर पद्धतीने समोर आणल्यात की त्या म्हणजे त्या हायलाईट झाल्यात आणि त्या एरवी आपल्याला कळणार सुद्धा नाहीत, पण त्या इतक्या अ, अ, स्पर्शून जातात मनाला. तर ते फार छान झालंय. खरंच नवज्योत, तुझं अभिनंदन आणि तू मला कास्ट केल्याबद्दल सुद्धा. <laughs> तर खू- खूपच आम्ही धमाल केली आणि अ, भूषणनी सांगितल्याप्रमाणे हे खूप मी चला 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 असं जी काय हाळी ठोकायचे सेटवर, त्यामुळे जरा ती वेगाने व्हायचं सगळं. तर छान, अ, मला वाटतं आम्ही सगळं हे खूप मिस करू.
Thank you so much ma'am. आणि त्यानंतर मी वळते सुषमा मॅमकडे. सुषमा मॅम मला बोलल्या होत्या या सिनेमाबद्दल की एका उत्तम टीमसोबत मला या सिनेमाच्या निमित्ताने काम करायला मिळालंय. सो हा अनुभव प्लीज आमच्यासोबत शेअर करा, कारण नेहमी सुषमा मॅमला आपण बघत नाही स्क्रीनवर, पण हा सिनेमा तुम्ही घेतलात, करत आहात, त्यासाठी खरं तर शुभेच्छा आणि हा एक्सपिरियन्स प्लीज शेअर करावा.
एखादा सिनेमा असा करूया असं मनात येतं आणि तेव्हाच नवज्योतसारखा मुलगा तुम्हाला हे विचारतो की करणार का हा सिनेमा. म्हणजे शूटिंगच्या खूप आधी नवज्योतचं आणि माझं बोलणं झालं होतं, ती सुद्धा झूम मीटिंग झाली होती आणि त्या ह्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की मला तुम्ही हवे आहात ह्या सिनेमामध्ये. सो त्याच्यामुळे एक वेगळी मजा होती. संपूर्ण शूटिंगला मजा आली हे सगळ्यांनाच कळतं.
मगाचपासून तुम्ही निकिताच्या मराठी बोलण्यावरती खूप बोलताय, पण मी सगळ्यांना एक सांगू इच्छिते की उकडीचे मोदक खरंच तिने बनवलेत. हे लोकांना माहीत नसेल, पण <laughs> आमच्या एका सीनमध्ये ती उकडीचे मोदक बनवते आणि ते आहेत तिथे, ते खरंच तिने त्यातले काही बनवलेले आहेत. म्हणजे काय काय शिकतं माणूस मराठीपणामध्ये. तर त्याच्यामुळे अशाही गमती जमती शूटिंगच्या कालावधीमध्ये खूप होत्या. आमची तरुणाई सगळी इथे नाही आहे खरं म्हणजे, नाहीतर तरुणाईची वेगळी गंमत होती, वेगळी मस्ती होती आणि त्यामुळे सगळेजण एकत्र येऊन वेगळ्या पद्धतीने मजा करणं आणि शूटिंगही करणं. धुमझोड पाऊस पडला तिथे, तर पावसात सगळ्यांनी भटकणं, असेही सगळे कार्यक्रम तिथे या सगळ्यांनी केलेले आहेत. त्याच्यामुळे मजा, मस्ती आणि पुन्हा शूटिंग असं सगळं होतं. मला जरा स्वतःला तरुण वर्गाबरोबर काम करायला, म्हणजे दिग्दर्शक तरुण असेल की खूप आनंद होतो, काहीतरी वेगळं मिळतं त्याच्यात, आणि म्हणून मला नवज्योत बरोबर काम करताना वेगळी मजा आली. म्हणजे त्यांची वेगळी दृष्टी असते मुलांची, वेगळं शिकून आलेली असतात आणि त्याच्यामुळे अजून एक वेगळी गंमत वाटते करताना आणि आपल्याला प्रत्येक टप्प्यावर नव्याने काहीतरी या मुलांकडनं समजतं, ती फारच मजा असते.
क्या बात है. जसं मॅम म्हणाला तशी ऑफस्क्रीन जी भट्टी या सगळ्या कलाकारांची जमली आहे ती आपल्याला ऑनस्क्रीन पाहायला मिळणारच आहे. आणि तरुणाईचा जसा उल्लेख केला तसं या सिनेमात अजून काही तरुण कलाकार आहेत, पण आज त्यातील राजसी आपल्यासोबत आहे. राजसी, नेहमी तुझा तुझी तक्रार असते की मला शेवटी बोलायला देतात, त्या आज तू बोलून घे कारण आज रुपेशही नाहीये.
नाही, माझी तक्रार शेवटी बोलण्याची नाही, रुपेश नंतर बोलण्याची असते, कारण तो खूप एंटरटेनिंग काहीतरी बोलतो आणि मला खूप धडधडत असतं माईक हातात आल्यावर, त्यामुळे मला काही सुचत नाही. पण हो, म्हणजे तरुणाईची रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून मी एवढंच म्हणेन की म्हणजे मी नेहमीच म्हणते, माझ्यासाठी खूप खूप स्पेशल फिल्म आहे. आणि म्हणजे ऑडिशन देताना किंवा सुरुवात करताना you never know की पहिला प्रोजेक्ट काय असणार आहे. सगळा त्या पहिल्या ब्रेकची आस लागलेली असते सगळ्यांना. तर मी खूप खूप मनापासून thank you म्हणेन एकतर रोहन मापुसकर सरांना, ज्यांनी माझं नाव सजेस्ट केलं नवज्योत सरांना, आणि पहिलीच मीटिंग आमची एवढी पॉझिटिव्ह झाली होती, कारण मला वाटलं होतं ते ऑडिशन मागतील, जस्ट ब्रीफ देतील, पण सरांनी अख्खी स्टोरी सांगितली मला नवज्योत सरांनी. It was and it was as if I am a part of the film. त्यामुळे त्यांना माहिती होतं की हां, हे हे कास्टिंग डन आहे आता. त्यामुळे मला खूप कॉन्फिडन्स आला आणि थ्रू आउट the process ओरडा पण पडला बऱ्याचदा, कारण खूप खूप मस्ती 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 व्हायची आणि मग सरांचं असं काम करा, कामासाठी आलाय तिकडे सगळे. पण आम्ही खूप त्यातनं शिकलो, खूप मजा केली आणि आयुष्यभराचे ऋणानुबंध सगळ्यांशी जोडले गेले. त्यामुळे त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you.
माझा पहिला चित्रपट एवढा ग्रँड, एवढा सुंदर आणि त्याचा पहिला ट्रेलर मला बघायला मिळाला आहे. I am very happy. Thank you sir, thank you everyone, thank you.
बाप्पांचा आशीर्वाद आहे तुझ्यासोबत असं म्हणूयात. आणि मी सगळ्या कलाकारांना विनंती करते की कृपया माईक द्या, आपण एक छान फोटो, सगळे तुम्ही इकडे उभे आहात तर आपण तो सगळ्यांचा एकत्र फोटो घेऊया.
आणि त्यानंतर मी या फोटोनंतर नवज्योत सरांना पण स्टेजवर येण्याची विनंती करते.
बहुत दे दिया इनको, बहुत इनके फोन आगे नीचे यार. ज्योति खाली ना फोन.
ओके, सेंटर सर्वांनी.
सेंटर आणि लुक here म्हणायचं आता. आता लग्न, आता आपलं लग्न झालं, आता आता वेडिंग फोटोग्राफी करायची आम्हाला. हां, आता वेडिंग फोटोग्राफी. लुक here, वेडिंगमध्ये असं करतात ना, लुक here. Thank you sir.
सगळ्यांनी इथेच थांबा, कारण चेअर्स प्लीज, कारण आपल्याकडे कोल्हापूर, नगर, नाशिक, औरंगाबाद इकडनं आलेले सगळे आपले पत्रकार मित्रमंडळी आहेत, त्यांचेही काही प्रश्न आहेत, म्हणून मी आज जरा कमी प्रश्न विचारले आणि त्यासाठी तुम्हाला इथे प्लीज सगळ्यांना
हां, आता बसून.
कमी प्रश्न होते ते?
सेटल व्हायचं आहे.
किती प्रश्न होते ते? तेच तर सगळं विचारलं त्यांनी.
इथे चेअर्स अरेंजमेंट करा प्लीज पटकन.
ते म्हणते सगळे प्रश्न आपण काय विचारणार?
हो, सगळ्या कलाकारांना इथे.